शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस खरोखरच आनंदाचा ठरला. सरकारकडून पीक विमा नुकसान भरपाईचा पहिला टप्पा अधिकृतपणे जाहीर झाला असून आता त्या निधीचं वितरण सुद्धा सुरू झालेलं आहे. आज दुपारी बरोबर 1 वाजेपासून निधीचं वितरण चालू होणार आहे. त्यासाठी अतिशय महत्त्वाची मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा झाली. या बैठकीमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होतील. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना आणि कोणत्या तालुक्यांना निधी भेटणार आहे याची यादी देखील सरकारकडून अधिकृतपणे प्रसिद्ध झालेली आहे. जर त्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आत्ता तुमच्या खात्यात पीक विमा आणि नुकसान भरपाईची पूर्ण रक्कम जमा होणार आहे, लवकरात लवकर जमा होणार आहे. आजपासूनच या वितरणाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली असून सरकारने पुढील टप्प्यासाठी सुद्धा तयारी पूर्ण केलेली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची बातमी सरकारकडून आलेली आहे, तुमच्या भल्यासाठीची बातमी आलेली आहे. सरकारने अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की सुरुवातीला 11 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमधल्या शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहे. चला तर मग आपण ते नेमके जिल्हे आणि ते तालुके कोणते जे पहिल्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत त्याची डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही मधात स्किप करू नका. आता सगळ्यात मोठा प्रश्न, तुमच्या तालुक्याचं नाव त्या यादीत आहे का नाही? ही यादी तुम्हाला नेमकं सांगेल की तुमच्या भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याची नुकसान भरपाईची रक्कम मिळाली आहे का नाही. जर तुमच्या तालुक्याचं नाव या यादीमध्ये असेल तर समजा तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून थेट पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका, अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण सरकारने सगळी व्यवस्था पूर्ण केलेली आहे. पण त्याआधी एक छोटंसं काम करा, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा, कारण पुढेही तुम्हाला अशाच महत्त्वाच्या शेती संबंधित बातम्या, योजना आणि सरकारी निर्णयांची खरी माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहील. आता सरकारने घेतलेला हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा दिलासा ठरलेला आहे. आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलं आहे की राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना पीक विम्याअंतर्गत 26,000 रुपयांपर्यंतची मदत दिली जाणार आहे. त्यानंतर त्यांनी स्पष्ट केलं की नुकसानाचे प्रमाण पाहून 15,500 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई सुद्धा शेतकऱ्यांना मिळेल. म्हणजेच आता सरकारने दिलेला शब्द पाळत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता राज्यभरात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागली आहे. आता खरं सांगायचं झालं तर गेल्या काही महिन्यांपासून अनेक शेतकरी याच गोष्टीची वाट पाहत होते, पैसे नेमके कधी येणार, कारण यावर्षीचा पाऊस अक्षरशः अतिभयानक ठरला.
अनेक ठिकाणी शेतातली पिकं वाहून गेली, पूर्णपणे वाहून गेली. काही ठिकाणी तर पुन्हा पेरणी सुद्धा करता आली नाही, इतकं शेतामध्ये पाणी साचलेलं होतं. सरकारने जरी 15,500 रुपयांची मदत जाहीर केलेली असली तरी प्रत्यक्षात नुकसान इतकं मोठं आहे की शेतकऱ्यांना खरं तर 30 ते 35 हजार आणि काही शेतकऱ्यांना अक्षरशः 50,000 रुपयांपर्यंतची मदत भेटणं गरजेचं होतं. पण पिकाचं नुकसान फक्त शेतीतच झालं अशातला भाग नाही, तर कुटुंबांच्या उपजीविकेवरही मोठा परिणाम झाला. मात्र आता काळजी करायचं कोणतंच कारण नाही. सरकारने अधिकृतपणे वितरणाची सगळी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि यावेळी हा दुसरा टप्पा असल्याचं स्पष्ट सुद्धा केलेलं आहे. या टप्प्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये DBTच्या माध्यमातून थेट पैसे सरकणार आहेत. या फेरीत सरकारने ज्या भागांना प्राधान्य दिलेलं आहे त्यामध्ये 11 जिल्हे आणि 40 तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात सगळ्यात आधी पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं. म्हणून आता थोडं लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढे आपण ते 11 जिल्हे कोणते आहेत आणि त्या 11 जिल्ह्यांमधील 40 तालुके कोणते आहेत याची संपूर्ण यादीच पाहणार आहोत. तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव असेल तर समजा तुमच्या खात्यात 26,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा आणि 15,500 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई अशा पद्धतीने दोन्ही रकमा 100% जमा होतील. चला तर पाहूया त्या महत्त्वाच्या याद्या ज्या सरकारकडून अधिकृतपणे जाहीर झालेल्या आहेत. या याद्यांमध्ये राज्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा भेटणार आहे. खरं तर यावेळेस सरकारने घेतलेला निर्णय म्हणजे जणू शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेला आहे. ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीला राखीच्या वेळी भेट मिळते, त्याचप्रमाणे यावेळेस लाडक्या भाऊंना सुद्धा सरकारने मोठी रक्कम भेट म्हणून दिलेली आहे. सरकारने स्पष्ट केलेलं आहे की आता प्रत्येक पात्र शेतकऱ्याच्या खात्यात थेट पैसे जमा होणार आहेत. ते यासाठी जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार याद्या सुद्धा प्रसिद्ध करण्यात आल्या. पण लक्षात ठेवा, सरकारने यावेळी दोन अतिशय महत्त्वाची कामं सांगितलेली आहेत. जर ही कामं तुम्ही केलेली नाहीत तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. म्हणून जर तुम्हाला पीक विमा आणि नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर ही दोन कामं लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण ही कामं पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारकडून DBTच्या माध्यमातून थेट रक्कम सरकेल. पण जर तुम्ही ही दोन कामं पूर्ण केली नाहीत तर नंतर असं म्हणत बसू नका की आम्हाला पैसे मिळाले नाहीत किंवा आमचं नाव यादीत असून सुद्धा रक्कम आमच्या खात्यात आली नाही. अतिशय सोपी दोन कामं आहेत. ही दोन कामं तुम्ही 100% करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यात नुकसान भरपाईसोबत पीक विम्याची संपूर्ण रक्कम थेट जमा होईल. म्हणून शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जर तुम्ही ती दोन आवश्यक कामं केली नाहीत तर तुमचं नाव पीक विमा आणि नुकसान भरपाईच्या यादीत येणार नाही तुमच्या नावावर अतिशय मोठी फुली मारण्यात येईल, तुम्हाला यादीच्या बाहेर काढण्यात येईल. त्यामुळे तुमच्या खात्यात एक रुपया सुद्धा जमा होणार नाही. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ लक्ष देऊन पहा, कारण पुढे आपण त्या दोन महत्त्वाच्या कामांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी आपण पाहूया की कोणते जिल्हे पहिल्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. या याद्यांमध्ये नेमक्या कोणत्या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला स्पष्टपणे समजेल की सरकारने नुकत्याच घेतलेल्या निर्णयानुसार पहिला जिल्हा म्हणजे आपला नांदेड जिल्हा, विदर्भातला नांदेड जिल्हा. होय, सरकारने अधिकृतपणे जाहीर केलं आहे की नांदेड जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम 100% जमा होईल. या टप्प्यातील रक्कम दोन भागात विभागलेली आहे. पहिला म्हणजे पीक विमा, जो असेल 26,000 रुपयांचा आणि दुसरा टप्पा म्हणजे 15,500 रुपयांची नुकसान भरपाई, कारण शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान सुद्धा फार मोठं आहे. आता या दोन्ही रकमा दुसऱ्या टप्प्यातील DBT प्रक्रियेद्वारे कोणत्याही क्षणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. म्हणून जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील असाल तर निश्चिंत राहा, तुमच्या खात्यात 100% लवकरच मदत जमा होईल. आणि जर अजून काही शेतकरी राहिलेले असतील ज्यांना आधी पैसे मिळाले नाहीत, तर त्यांना सुद्धा या टप्प्यात 15,500 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई 100% भेटणार आहे. म्हणून चिंता करू नका. सरकारने सर्व शेतकऱ्यांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याचा निर्णय घेतला. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, आता काळजी करण्याचे दिवस संपले. सरकारने तुमच्यासाठी मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला. या निर्णयानुसार आता 26,000 रुपयांचा पीक विमा आणि 15,500 रुपयांची नुकसान भरपाई अशी एकूण 37,500 रुपयांची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात सरकणार आहे. आता या यादीत पहिला जिल्हा आहे तो आहे नांदेड जिल्हा. इतकंच नाही, या यादीत अजून अनेक तालुके आहेत जिथे शेतकऱ्यांच्या खात्यात लवकर रक्कम जमा होणार आहे. तर चला आपण पाहूया त्या तालुक्यांची नावं नेमकी कोणती आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिला तालुका आहे तो मुखेड तालुका. सरकारने जाहीर केलेल्या यादीत मुखेड तालुक्याचं नाव स्पष्टपणे आपल्याला दिसते. या तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 26,000 रुपयांचा पीक विमा जमा होणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, शेतकऱ्यांना एकसारखी रक्कम मिळेलच असं नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यात 15,000 रुपये येतील तर काही शेतकऱ्यांना 12,000 रुपयांपर्यंतचा पीक विमा भेटेल. आता हे प्रमाण त्यांच्या नुकसानाच्या पातळीवर आणि पात्रतेवर अवलंबून असेल. तर चला आपण पुढे पाहूया की कोणते जिल्हे आणि कोणते तालुके या याद्यांमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. ही यादी तुमच्यासाठी एकदम महत्त्वाची, इम्पॉर्टंट आहे, कारण त्यामध्ये तुमचा जिल्हा आणि तालुका असला तर समजा तुमच्या खात्यात पैसे 100% जमा होतील. फक्त 2 मिनिटं वेळ द्या आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण पुढे आपण बघणार आहोत की सरकारने शेतकऱ्यांना सांगितलेल्या दोन महत्त्वाच्या कामांची माहिती. ही दोन कामं जर तुम्ही ठरवलेल्या वेळेत पूर्ण केली तर पुढील 3 ते 4 दिवसात तुमच्या खात्यामध्ये 100% पीक विमा आणि नुकसान भरपाई जमा होईल. पण जर ही कामं तुम्ही केली नाहीत तर तुमचं नाव पीक विमा यादीत येणार नाही, नुकसान भरपाई सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. म्हणून सरकारने सांगितलेल्या या दोन कामांकडे तुम्ही गंभीरपणे लक्ष द्या.
हे अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यानंतर तुमच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे नक्कीच जमा होतील. ही कामं पूर्ण झाली की सरकारकडून थेट तुमच्या खात्यात रक्कम टाकली जाईल, ज्यामुळे तुम्हाला मोठा दिलासा मिळेल. नेमकी ही दोन कोणती कामं आहेत हे आपण व्हिडिओच्या पुढील भागात पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आता संपूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचणार आहेत. काही जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्याचं वाटप सुद्धा सुरू झालंय, तर काही ठिकाणी अजून पहिल्या टप्प्याचं वितरण सुरू आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाई 100% जमा होणार आहे, ज्यामध्ये काहींना 15,000 भेटतील, काहींना 16,000, तर काही शेतकरी जे नशीबवान असतील त्यांना अक्षरशः 20,000, 22,000 आणि काहींना 25,000 रुपयांपर्यंतची रक्कम मिळेल. हा निर्णय म्हणजे खरंच तुमच्यासाठी अतिशय दिलासा ठरलेला आहे, आनंदाचा क्षण आहे. फक्त ती दोन अतिशय महत्त्वाची कामं करा आणि खात्री ठेवा की तुमच्या बँक खात्यात सुद्धा लवकरात लवकर रक्कम जमा होईल. आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. आता या जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात येणार आहेत. म्हणून शेतकरी मित्रांनो, ज्यांना अजूनही वाटतं की माझे पैसे आले नाहीत, त्यांनी ही दोन कामं पूर्ण करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. याआधी काही शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम मिळाली होती. आता सरकारने ठरवलेलं आहे की उरलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा बँक खात्यामध्ये दोन्ही योजनांचे पैसे आपण जमा करायचे. आता सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार लातूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला 10,000 रुपये भेटणार आहेत. काहींना 13,000 भेटतील, तर काहींना अक्षरशः 17,000 रुपये देण्यात येणार आहेत. पण तेही कसं, नुकसान किती झालं हे पाहून. जर नुकसान जास्त असेल तर रक्कम जास्त भेटेल आणि जर नुकसान कमी असेल तर रक्कम सुद्धा कमी भेटेल. सरकारने एक GR प्रसिद्ध केला. त्या GR मध्ये 7,000 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांसाठी वितरित करण्याचं सरकारने ठरवलं. आता याचबरोबर त्यापैकी 1,500 कोटी रुपयांचा पहिला टप्पा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला. याचा अर्थ असा की ही रक्कम आता टप्प्याटप्प्याने सर्व जिल्ह्यांमध्ये पोहोचणार आहे. आता आपण काही जिल्ह्यांची माहिती पाहिली की कोणते जिल्हे आहेत. आता आपण नांदेड जिल्ह्यातील काही तालुक्यांची माहिती पाहणार आहोत, ज्या तालुक्यांमध्ये दोन्ही योजनांचे पैसे पाठवले जाणार आहे. त्यामध्ये पहिला तालुका येतो भोकर तालुका. आता भोकर तालुक्याचं नाव देखील यामध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. या तालुक्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना 10,000 ते 13,000 इतकी रक्कम दिली जाणार आहे. ज्यांचं नुकसान जास्त झालेलं असेल त्यांना 18,000 ते 19,000 रुपयांपर्यंतची रक्कम भेटेल. ही रक्कम टप्प्याटप्प्याने देण्यात येणार आहे. आता प्रत्येक पात्र शेतकऱ्याला त्याचा योग्य हक्काचा पैसा 100% वेळेवर भेटणार आहे. त्यानंतरचा तालुका आहे देगलूर तालुका. आता या तालुक्यातील शेतकऱ्यांचं नाव देखील यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. म्हणून देगलूरमधील सर्व शेतकरी बांधवांनी आता तयार राहायला हवं. तुमच्या खात्यात सरकारकडून प्रचंड मोठी रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर येतो मुदखेड तालुका. आता मुदखेड तालुका सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आला. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम आता थेट सरकारकडून जमा केली जाईल. त्यामुळे मुदखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी आता सगळी प्रक्रिया पूर्ण करून सगळ्या कागदपत्रांसह तयार राहायला हवं. आता त्यानंतर हदगाव आणि कंधार या दोन तालुक्यांमध्ये सुद्धा पीक विमा आणि नुकसान भरपाई जमा करण्यात येईल, ती सुद्धा DBTच्या माध्यमातून. त्याच्यानंतर नंबर लागतो आपल्या बिलोली तालुक्याचा. आता या तालुक्यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000च्या आसपासची रक्कम नुकसान भरपाई म्हणून जमा करण्यात येईल. त्याच्यानंतर नंबर आहे तो नायगाव तालुक्याचा. आता नायगाव तालुक्यामध्ये सुद्धा 17,000 पासून तर 19,000 रुपयांपर्यंतची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, ती अतिशय महत्त्वाची दोन कामं कोणती? तर पहिलं काम म्हणजे तुम्ही तुमचं आधार कार्ड हे बँकेच्या अकाउंट सोबत लिंक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचं काम. जर तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेच्या अकाउंट सोबत लिंक केलं तर 100% रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्याजवळ फार्मर ID card असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण सरकारने सांगितलेलं आहे, सरकारने स्पष्ट केलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर ID card असेल त्यांच्याच खात्यात कोणत्याही योजनेची रक्कम जमा करण्यात येईल. अक्षरशः ह्या दोन योजनाच नाही तर या व्यतिरिक्त ज्याही योजना सरकारकडून राबवल्या जातात त्या सगळ्यांचा निधी फक्त फार्मर ID card असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यातच जमा केला जाईल. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती. अशाच आणखी महत्त्वाच्या कृषी संबंधित बातम्या दररोज सगळ्यात आधी आमच्या चॅनलवर पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या जवळच असलेलं नोटिफिकेशन बेलला ऑल ओव्हर सेट करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या 10 ते 15 शेतकरी बांधवांपर्यंत जरूर शेअर करा, ज्यामुळे त्यांना सुद्धा या योजनांचा फायदा मिळू शकेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.